आज आपण करणार आहोत turichya danyachi kachori. त्यासाठी लागणारे साहित्य: बेसन घेतलं. बेसन आधी कढईमध्ये छान लाल होईपर्यंत परतून घेतले. वाटणमध्ये तुरीचे दाणे, मिरची, अद्रक, लसूण, सांबार दाणे चांगले भाजून घेतले आणि मिक्सरमधून जाडसर काढून घेतलं. मैद्याची कणिक, त्यामध्ये तेलाचं मोहन, मीठ टाकून 15 मिनिटापर्यंत रेस्ट करायला ठेवलं. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल ठेवले. तेलमध्ये जिरं, शेव आणि वाटलेले धने, जे मिक्सरमधून वाटण काढलं होतं आपण, ते वाटण आपण त्याच्यामध्ये टाकू. थोडीशी हळद, वाटण टाकून छान कढईमध्ये 5 मिनिटापर्यंत कोरडी होईपर्यंत परतून घेऊ. मीठ टाकू, चवीनुसार मीठ टाकून घेऊ. चटणीला छान कोरडी होईपर्यंत कढईमध्ये परतून घेऊ. चटणी छान कोरडी झालेली आहे, त्यामध्ये बेसन टाकून घेऊ. आता ही कणिक, मैद्याची कणिक 15 मिनिटं झालेली आहे. चटणी कोरडी झालेली आहे, त्यामध्ये आपण भाजलेले बेसन टाकून घेऊ आणि चटणी छान परतून घेऊ. तुम्हाला आवडत असेल तर लिंबाचा रसही तुम्ही टाकू शकता किंवा आमचूर पावडरसुद्धा टाकू शकता. चटणी छान झालेली आहे. आता मैद्याचे गोळे करून घेऊ. तुम्हाला आवडेल त्या आकाराचे मैद्याचे गोळे करून घ्या. kachori लहान मोठी त्या साईजचे. kachori तळण्यासाठी कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवून देऊ. मैद्याची पुरी लाटून घेऊ. त्यामध्ये सारण व्यवस्थित भरायचे आहे. सारण कचोरीच्या बाहेर निघणार नाही. असं हलक्या हाताने kachori आपल्याला लाटून घ्यायची आहे.
तेल मीडियम गॅसवरच आपल्याला ठेवायचं आहे. कचोऱ्यासुद्धा आपल्याला मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायच्या आहे. मीडियम गॅसवरती कचोऱ्या तळल्या की छान क्रिस्पी होतात, आतूनही त्या छान होतात. आता अशा प्रकारे आपण कचोऱ्या लाटून घेऊ, त्यामध्ये सारण भरून. आता कचोऱ्या तळायला टाकूया कढईमध्ये. kachori छान लाल रंग येईपर्यंत आपल्याला खरपूस तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता कचोरीला छान बबल्स आलेले आहेत. तुम्ही बघू शकता छान क्रिस्पी अशा आपल्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. कचोरीसोबत खाण्यासाठी आपण मिरच्या तळून घेऊया. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आपल्या कचोऱ्या तुरीच्या दाण्याच्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही.